शेतकऱ्यांना कर्ज देण्यास सरकारी बँकांची उदासीनता दिसत असून याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे आक्रमक झाले आहेत. बँक अधिकाऱ्यांना पोलिसांमार्फत बैठकीला आणणार असल्याचा निर्धार त्यांनी केलाय.
जिल्ह्याची दुष्काळी स्थिती आणि अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीमुळं आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना यंदाच्या खरीप हंगामात पीक कर्ज देण्याचं उद्दिष्ट शासनाकडून सरकारी बँकांना देण्यात आलं आहे. परंतु महाराष्ट्र बँक वगळता भारतीय स्टेट बँकेसह अन्य नामवंत सरकारी बँका बळीराजाला कर्ज देण्यासाठी नेहमीप्रमाणे उदासीनता दाखवत असल्याची खंत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली. दरम्यान तिमाही आढावा बैठकीला वारंवार अनुपस्थित राहणाऱ्या बँकांच्या व्यवस्थापकांना यापुढं पोलीस पाठवून त्यांच्यामार्फत बैठकीला आणण्याची आक्रमक भूमिका जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतली आहे. एकूणच जिल्हाधिकारी आशीर्वाद हे शेतकऱ्यांच्या कर्जप्रश्नी संवेदनशील असल्याचं दिसून आलं. अनेक शेतकरी आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून उत्पादन घेत असतात. त्यांना कर्जाच्या रूपानं सहकार्य करणं गरजेचं असतं. यासाठी आम्ही दर 3 महिन्याला जिल्ह्यातील सर्व बँकांची बैठक घेत असतो. या बैठकीला सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक यांच्यासह विविध सरकारी बँकांचे जिल्हा समन्वयक, व्यवस्थापकांनी तिमाही बैठकांना उपस्थित राहणं अपेक्षित असतं. यावेळी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात येत असतं. या बैठकांना ICICI, HDFC या खाजगी बँकांचे अधिकारी काळजीनं हजेरी लावतात. सरकारी बँकांपैकी महाराष्ट्र बँक ही बऱ्यापैकी पुढं आहे. मात्र अन्य राष्ट्रीयकृत बँकांचं अजिबात सहकार्य लाभत नाही. त्यांचे अधिकारी बैठकीलाही येत नाहीत. त्यांच्यावर रिझर्व्ह बँक वगळता कोणाचंही नियंत्रण नाही. त्यामुळं राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनाचा नाईलाज होतो. 100% कर्ज वाटप करण्याच्या सूचना दिल्या तरी कागदपत्रांची अपूर्णता दाखवून कर्ज देण्यास सरकारी बँका टाळाटाळ करतात. मात्र खाजगी बँका ग्राहक जोडून व्यवसाय वाढवण्याच्या उद्देशानं आपुलकी दाखवत उद्दिष्टापेक्षाही अधिक कर्ज वाटप करतात. प्रगतशील शेतकऱ्यांचे सिबिल स्कोअर पाहून तरी त्यांना कर्ज द्या म्हटलं तरी सरकारी बँकांची उदासीनताच दिसून येते. या प्रकरणी त्यांच्या वरिष्ठांकडं आणि रिझर्व्ह बँकेकडेही तक्रारीचा अहवाल पाठवला आहे. मात्र तिथूनही कारवाई होत नाही. आता 2024च्या खरीप हंगामासाठी जिल्ह्याला 4500 कोटी कर्ज वाटपाचं उद्दिष्ट दिलं आहे. खरीप हंगामासाठी तयारी सुरू झाली आहे. या हंगामात पेरणीसाठी शेतकऱ्यांना बी बियाणे, खतं आणि शेतीसाठी पैशांची गरज भासणार आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मी पाठपुरावा करणार आहेच. शासन स्तरावरूनही अशा राष्ट्रीयकृत बँकांना शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी कडक सूचना देण्याची अपेक्षाही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली.